प्राचीन भारतात अनेक विद्वान, गणितज्ञ, खलो खगोलशास्त्रज्ञ होऊन गेले, जसे वराहमिहीर, ब्रह्मगुप्त, भास्कराचार्य, कमलाकर इत्यादी. यांचे मध्ये आर्यभट्टांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागते. यांच्या जन्मगावाबद्दल निश्चितपणे सांगितले जात नाही, पण मध्य भारतातील नर्मदा आणि गोदावरी या नद्यांचे मध्ये असलेल्या आश्मक गावा नावाचे गावी आर्यभट्ट यांचा जन्म झाला. तर कोणी असे म्हणतात की बिहारमधील पाटलीपुत्रजवळच्या कुसुमपुरा इथे झाला. तर काही इतिहासकारांचे मते ते कुसुमपुरा इथे उच्च शिक्षण घेण्यासाठी नंतर गेले होते. खरे तर जन्मस्थळाचे वादामध्ये न पडता आपण त्यांचे कार्य काय आहे ते पाहू. त्यांचे प्रमुख कार्य गणित आणि खगोलशास्त्र यामध्ये आहे. आर्यभट्ट ही जगातील पहिली व्यक्ती आहे ज्यांनी गणितावर पुस्तक लिहिले होते. त्यांच्या या पुस्तकात अंकगणित, बीजगणित, त्रिकोणमिती यांचे विस्तृत वर्णन आहे. तसेच यांनी खगोलशास्त्रीय उपकरणांचा शोध लावला होता. यामध्ये शंकुयंत्र, छत्रयंत्र, छायायंत्र, जलघडी म्हणजे वॉटर क्लॉक, कोनमापी उपकरण, धनुर्यंत्र, चक्रयंत्र इत्यादींचा समावेश आहे. त्यांनी बीजगणितातील पायचा शोध लावला. याचे वर्णन त्यांनी गणितपाद दहा यामध्ये केले आहे. त्यांचा सर्वात महत्त्वाचा शोध म्हणजे शून्याचा शोध. जगात सर्वप्रथम शून्य ही संकल्पना त्यांनीच मांडली. कोणत्याही संख्येच्या पुढे शून्य लावले तर त्याची किंमत दहा पटीने वाढते. या शून्याचा शोध लागला नसता तर संख्या मोजणे केवळ अशक्यच झाले असते. तसेच त्यांनी बीजगणितामध्ये वर्ग आणि घन यांच्या उचित परिमाणाचे वर्णन केले आहे. यानंतर त्यांचे खगोलशास्त्रीय शोधाचा विचार केला तर आपणास खूप आश्चर्य वाटेल, कारण त्यांनी पृथ्वीच्या प्रदक्षिणेबाबत बद्दल महत्त्वाचा शोध लावला आहे. ते म्हणतात की पृथ्वीची कक्षा गोलाकार नसून ती लंब गोलाकार आहे आणि ती आपल्या एका अक्षाभोवती फिरत असल्याने वाहनातून प्रवास करताना झाडे, घरे उलट्या दिशेने जातात असे आपण पाहतो. पृथ्वीची गतिशीलता हा भ्रम उत्पन्न करत असते. तसेच आकाशातील ताऱ्यांची स्थिती सतत बदलत असते, कारण ते पण फिरत असतात आणि आकाश हे नेहमी स्थिर असते. आपल्या पौराणिक कल्पनेप्रमाणे सूर्याला राहू तर चंद्राला केतू गिळतो असे मानले जात होते, पण ही समजूत किती चुकीची आहे हे आर्यभट्टांनी सिद्ध केले. ते म्हणतात, चंद्र सूर्यग्रहण ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. पृथ्वी आपल्या अक्षावर स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याला पण प्रदक्षिणा करत असते.
या प्रदक्षिणेचे वेळी कधीकधी सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये जर चंद्र आला तर त्यावेळी पृथ्वीवर सूर्यग्रहण दिसते. म्हणजे चंद्राची सावली सूर्याच्या जेवढ्या भागावर पडते तेवढा सूर्याचा प्रकाशमान असलेला भाग झाकला जातो. याचप्रमाणे चंद्रग्रहणही दिसते. त्यावेळी पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. आर्यभट्टांनी पृथ्वीच्या परिक्रमेची अचूक वेळ सांगितली आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरत असताना सूर्याला जी प्रदक्षिणा घालते त्याचा वेळ चोवीस तास नसून तेवीस तास छप्पन्न मिनिटं आणि एक सेकंद इतका आहे. याप्रमाणे संपूर्ण वर्षात तीनशे पासष्ट दिवस सहा तास बारा मिनिटे आणि तीस सेकंद इतके असतात. इतर माहितीमध्ये खालील गोष्टींचा अंतर्भाव होतो. एक, आर्यभट्टांनी लिहिलेल्या आर्यभटीयचा उपयोग आपल्या हिंदू पंचांगामध्ये केला जातो. दोन, आर्यभट्टांनी गणितातील दशमान पद्धती निर्माण केली. तीन, त्यांनी सूर्य सिद्धांत सांगितला. यात सूर्य स्थिर असून पृथ्वी त्याभोवती फिरते हा महत्त्वाचा शोध आहे. चार, वयाचे तेवीसाव्या वर्षी त्यांनी आर्यभटीय हा ग्रंथ लिहिला. याची त याचा तत्कालीन उपयोग पाहून राजा बुद्धगुप्त यांनी त्यांची नालंदा विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून नियुक्ती केली होती. पाच, बिहारमधील तरेगाना येथे एका सूर्यमंदिरात निरीक्षण शाळेची स्थापना त्यांनी केली होती. सहा, यांच्या ग्रंथाचे अरबी भाषेत भाषांतर केले गेले होते. सात, त्यांनी अंक मांडताना वैदिक परंपरेनुसार चालत आलेल्या प्रथेप्रमाणे वर्णमाला म्हणजेच मुळाक्षरांच्या म्हणजेच अल् आपल्या भाषेत अल्फाबेट पद्धतीचा उपयोग केला होता. आठ, त्यांच्या संशोधन कार्यातील अतुलनीय योगदानाचा उचित सन्मान करण्यासाठी भारताने अंतराळात सोडलेल्या आपल्या पहिल्या उपग्रहाला आर्यभट्ट असे नाव दिले आहे.